नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक महिला दिनासाठी अतिशय सोपे व धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण खूप आकर्षक आहे, तर चला मग सुरुवात करूयात. ज्योतिबांची ती क्रांतीज्योती सावित्री, ज्योतिबांची ती क्रांतीज्योती सावित्री, त्यागाची प्रतीक ती शिवबाची जिजाई. भीमरावांची सावली ती रमाई, भीमरावांची सावली ती रमाई, रणांगणावर लढते जशी राणी लक्ष्मी. त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. इथे उपस्थित सर्व महिला वर्गाला जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव रुपाली माई आणि मी आज इथे महिला दिनाच्या निमित्त माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. दरवर्षी 8 मार्च हा दिवस महिलांच्या संघर्षाचा, त्यागाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची. कर्तव्याचा सदा राहून तत्पर, कर्तव्यास सदा राहून तत्पर, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची. आज महिला घराच्या चौकटीत मर्यादित न राहता शिक्षण, विज्ञान, क्रीडा, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात यशस्वीपणे आपली छाप उमटवत आहेत. पूर्वी महिलांना खूप बंधने होती, पण त्यांनी आत्मविश्वास व मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात आपले अस्तित्व सिद्ध केले. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, किरण बेदी यांसारख्या महिला आपल्याला प्रेरणा देतात. पण केवळ काही महिलांचा सन्मान करून आपली जबाबदारी पूर्ण होत नाही.
प्रत्येक स्त्रीला समान हक्क, संधी व आदर मिळाला पाहिजे. चला, आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला सशक्तीकरणासाठी पुढाकार घेऊयात. महिलांच्या अधिकारांसाठी आवाज उठवूयात आणि एक समान व न्याय्य समाज घडविण्याचा प्रयत्न करूयात. महिलांचा आदर करणे ही केवळ जबाबदारी नसून ती संस्कृती बनली पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि शेवटी एवढंच म्हणू इच्छिते की महिला मुक्तीची ही भाषा, महिला मुक्तीची ही भाषा फक्त आजपुरतीच नको. उत्सव आहे महिलांचा म्हणून फक्त आरती नको. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल, ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल, तेव्हाच सुरू होईल तुझ्या नव्या युगाची वाटचाल, तेव्हाच सुरू होईल तुझ्या नव्या युगाची वाटचाल. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.